ओम शांती. तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे नव्याण्णव ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे शिव अवतरण आणि एकानामीचे अवतार. या वाणीमध्ये बाबांनी आज शिवरात्रीचे महत्त्व सांगितले आहे. भक्तिमार्गातही शिवरात्री म्हणजे व्रत ठेवतात आणि जागरण करतात. आज त्रिमूर्ती शिवबाप आपल्या अति लाडक्या गोड गोड शालिग्राम मुलांना भेटायला आले आहेत. हा बड्डे पूर्ण कल्पमध्ये न्यारा आणि प्यारा आहे. बाबा म्हणतात, पद्मा पदम भाग्यवान मुलं आहेत आणि पुढेही अर्धा कल्प भाग्यवानच राहतील. फक्त एकाच जन्माचे हे वरदान नाही, तर अनेक जन्मासाठी अमर वरदानी बनले. या अलौकिक जन्मदिवसाचा वा अलौकिक जन्माचा अखूट वरसा बाप जन्मताच मुलांना देतात. जन्मताच स्मृतीचा श्रेष्ठ तिलक प्रत्येक मुलाला बाबांनी दिला आहे. ही श्रेष्ठ भाग्याची निशाणी आहे. बाबांना वाटते प्रत्येक मुलाने नेहमी उमललेल्या रुहानी गुलाबाप्रमाणे असावं. बाबा म्हणतात, मुलं जाणून बुजून सोपं सोडून देतात आणि कठीणकडे वळतात. ज्ञानमार्ग कठीण नाही, खूप सहज आहे. कारण बाबा जाणतात की अर्धा कल्प मुलांचे जीवन खूप कठीण होते. ब्राह्मण जीवन खूप सहज आहे. मुलं ब्राह्मणांच्या ऐवजी क्षत्रिय बनून जातात आणि क्षत्रियांचे कार्य आहे भांडण करणे, युद्ध करणे आणि अर्थातच युद्ध कठीण असते. ब्राह्मणांचे जीवन म्हणजे मजेने राहणे. मजेने राहणे सहज असते.
शिवरात्रीचे महत्त्व दोन गोष्टींमध्ये आहे, उपवास करणे आणि जागरण करणे. मुलांचे पहिले व्रत आहे संपूर्ण पवित्र भव. पवित्रतेचे व्रत म्हणजे फक्त ब्रह्मचर्य नाही, तर ब्रह्मासमान प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्ममध्ये पवित्रता. याला म्हणतात ब्रह्मचारी आणि ब्रह्माचारी. प्रत्येक बोलमध्ये पवित्रतेचे व्हायब्रेशन समावलेले असले पाहिजे. प्रत्येक संकल्पात पवित्रतेचे महत्त्व पाहिजे. प्रत्येक कर्मात कर्म आणि योग म्हणजे कर्मयोगीचा अनुभव असायला पाहिजे. याला म्हणतात ब्रह्माचारी. ब्रह्मा बाबांचा प्रत्येक बोल महावाक्य साधारण वाक्य नाही, कारण तुमचा जन्म अलौकिक आहे. अलौकिकताचा अर्थ आहे पवित्रता. संकल्पशक्तीचा उपयोग जितका स्वतःसाठी आणि विश्वासाठी करता येईल तितका वाढवायला पाहिजे, कारण संकल्पाच्याच आधारावर बोल आणि कर्म असते. म्हणजेच संकल्पशक्तीचे परिवर्तन करायला पाहिजे. संकल्पाच्या खजिन्यासाठी एकानामीचे अवतार बनायचे आहे. संकल्पाची एकानामी केली तर सर्वच खजान्याची बचत होते. जगासाठी काही हो, पण मुलांनी निर्भय आणि हर्षितमुख राहून प्रकृतीचा खेळ पाहायचा आहे. प्रकृतीला सफाई करण्याची ऑर्डर देणारे कोण? प्रकृतीचा खेळ पाहताना घाबरायला नाही पाहिजे. मास्टर सर्वशक्तिमान आत्मा.
खेळ पाहत असताना आपल्या विश्वकल्याणाच्या कार्यात बिझी राहायला पाहिजे. ब्राह्मण मुलं अलौकिक आहेत. अलौकिक मुलांनी जर मन आणि बुद्धीला रिकामे ठेवले तर घाबरून जातील. मन आणि बुद्धीने लाईट बनून प्रकाश पसरवायला पाहिजे. या कार्यात बिझी राहिले तरच आत्मा घाबरणार नाही. साक्षीपंची स्थिती असायला पाहिजे. बुद्धी नेहमी स्वच्छ असायला पाहिजे. एक बाबा आणि मी असे असेल तरच बापदादांचे डायरेक्शन कॅच होण्याला मदत होईल. बाबा म्हणतात साधनं यूज करा, पण साधनांच्या आधारावर अवलंबून राहायला नाही पाहिजे. दृढ संकल्प करायचा आहे, मला एकानामीचा अवतार बनायचेच आहे. संकल्प असो की बोल असो की साधारण कर्म असो, एकानामी करायचीच आहे. मनातही खरेपणा, परिवारातही खरेपणा आणि बाबांशीही खरे असायला पाहिजे. बापदादा म्हणतात सच्ची दिल पर साहेब राजी. ओम शांती.